अभिनेता आदिनाथ कोठारे हा त्याच्या हटके सिनेमा आणि कलाकारीमुळे नेहमी चर्चेत असतो. याचसोबत चर्चा असते त्याची लेक जिजा हिची. आदिनाथ आणि तिचा बॉन्ड खूपच गोड आहे. त्यांच्यात होणाऱ्या गोष्टी तो सोशल मीडियावर नेहमीच पोस्ट करत असतो. जिजा आता मोठी होते, त्यामुळे ती आदिनाथला सतत प्रश्न विचारत असते. तिच्या प्रश्नाची उत्तरं देताना आदिनाथचा गोंधळ उडालेला असतो. तर आता रेडिओ मिरची मराठीशी बोलताना आदिनाथ जिजाबद्दल व्यक्त झालाय. तो म्हणाला, जिजाने माझ्यातलं सर्व चेंज केलंय. तिच्यासोबतचा प्रत्येक दिवस हा नवा असतो आणि ज्या प्रकारे ती मोठी होते, मॅच्युअर होते, तर मला कधी कधी याची भीती वाटते. आज मी तिच्यासोबत काहीतरी बोलतोय आणि तो क्षण एन्जॉय करतोय आणि उद्या लगेचच ती मोठी झालेली असेल आणि मी तो क्षण जगत नसेल. ही फिलिंग मला भीती देते आणि या गोष्टीची मला मजासुद्धा वाटते की उद्या काहीतरी नवीन असणार आहे. रोज एक नवीन दिवस असतो आणि रोज मला स्वतःबद्दल काहीतरी नवीन शिकायला मिळतं. ती एक मुलगी म्हणून ग्रो होते, त्यापेक्षा मी एक बाबा म्हणून ग्रो होतोय. जिजा आणि आदिनाथ यांचा बॉन्ड हा खूपच गोड आहे. तुम्हालाही या बापलेकीची जोडी कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेमा विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.